गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेला शहर विकास आराखडा अखेर नगर रचना विभागाने महानगरपालिकेला सादर केला आहे. सर्वसाधारण सभेत मंजुरी मिळाल्यानंतर हा आराखडा प्रसिद्ध होणार आहे. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेल्या शहर विकास आराखडा नगर रचना खात्याने अखेर महानगरपालिकेला सादर केला आहे. सर्वसाधारण सभेच्या मंजुरीनंतर हा आराखडा प्रसिद्ध केला जाणार असून त्यावर नागरिकांना आपल्या सूचना आणि हरकती नोंदविता येणार आहे. नवीन विकास आराखड्यामध्ये कुठे कोणते आणि कशा प्रकारे आरक्षण टाकण्यात आले आहे हे आराखडा प्रसिद्ध झाल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. शहराच्या सुनियोजित विकासासाठी याआधी 1991 मध्ये शहराचा विकास आराखडा बनवण्यात आला होता. आतापर्यंत याच आराखड्यानुसार शहराच्या विकासाचे नियोजन सुरू होते, परंतु 25 वर्षांच्या कालावधीमध्ये महानगरपालिकेच्या हद्दीत काही नवीन भाग अंतर्भूत झाल्याने तसेच शहराची लोकसंख्या वाढल्यामुळे काही भागातील रस्ते मोठे होणे अपेक्षित आहे. सोबतच ठिकठिकाणी शाळा, मैदाने आणि रुग्णालयांसाठी जमिनी उपलब्ध होणे गरजेचे आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊनच राज्य शासनाने 2013च्या सुरुवातीस नगर रचना खात्यांमार्फत शहराच्या नवीन विकास आराखड्याचे काम हाती घेतलं होतं. आता 2.5 वर्षानंतर नगर रचना खात्याने हा आराखडा तयार केला आहे. नगर रचना अधिकाऱ्यांनी हा आराखडा नुकताच महानगरपालिका आयुक्तांकडे सादर केला असून आता तो सर्वसाधारण सभेसमोर सादर केला जाणार आहे. सभेच्या मान्यतेनंतर त्यावर हरकती आणि सूचना मागविण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. नागरिकांना आराखड्यावर त्यांच्या सूचना आणि हरकती नोंदविण्यासाठी महिन्याभराची मुदत देण्यात येणार आहे. या मुदतीनंतर हा अहवाल सरकारकडे पाठवण्यात येणार आहे.
29 seconds.